माझ्यापेक्षा मोठा आहे हो. रोशन, किती दिवस?
अरे, ही नवीन होती का मॅट्रिक?
तू नापास झाला असशील.
नवीन आता.
देवा देवा, बहिणीचं पाकिट बघते, बहिणीच्या पाकिट 100ची नोट आहे.
बाबा बाबा.
ना तिकडे तो जावाई ही भाजी बनवायला दिला नाही. देवा देवा, तुम्ही जावाय ना पण जेवण बनवायला लावता. हा, काय बोलायचं तुम्हाला? हा, काय बोलायचं तुम्हाला? जावाय ना तुम्ही भाज्या बिज्या बनवायला लावता. ही रंजा मॅडम, माझ्या मामाची मुलगी. एका नात्यामध्ये, पहिल्या नात्यामध्ये मामाची मुलगी, दुसऱ्या दुसऱ्या नात्यामध्ये माझ्या मामाची सून, मावशीची सूनबाई.
अरे, तू असं सांगते ना, मग कुठली कुठली विचारता, तू दोन नाती कशाला म्हणते?
हा. अपेक्षा, तू सांग, तू येशील का हो माझ्या घरी? नवऱ्याला घेऊन कवा येशील ते सांग.
तुम्ही बोलवाल तेव्हा.
पोरा बिरा झाल्यावर येशील का डायरेक्ट? हा, दोनांचे तीन झाल्यावरती येशील का?
चालेल का तसं?
चालेल ना.
येईल.
मग?
लवकरच येईल.
नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे शनिवार आणि आज मस्त गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर आता मोनिश आणि मी चाललो आहे मी दर्शनाला. भरपूर ठिकाणचं आमंत्रण आहे गणपतीच्या दर्शनाचं. तर बघूयात आता आज कुठे कुठे जाणं आम्हाला शक्य होईल. मोनिशने आज आणि उद्या सुट्टी घेतलेली आहे. उद्या तर सुट्टीच आहे रविवार, पण आज पण त्याने सुट्टी काढली, कारण की भरपूर आमंत्रण आलेले आहेत, भरपूर. मग कसं आमंत्रण आल्यावरती जावंच लागतं त्याच्यामुळे. आणि तुम्हाला ब्लॉगसुद्धा खूप दिवसाच्या नंतर आलेला आहे, तर मी पुन्हा एकदा सगळ्यांची माफी मागते. खूप दिवस झाले ब्लॉग काही तुमच्या भेटीला मी पाठवलेले नव्हते, पण आज छान असा ब्लॉग आलेला आहे. तर सगळ्यांनी पहा आणि भरभरून अशा कॉमेंट्स करा. आणि चला, आता आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल आम्ही कुठे कुठे जाणार आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनाला, कोणाकोणाच्या घरी. सो चलो, ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा.
हा ना. नको. जून मध्ये पर्यंत.
आम्ही तयारी नाही केली.
नसू दे.
हे मला काय कमी नाही.
हा.
दुसऱ्या दिवशी यायला पाहिजे होतं, आम्ही मॅचिंग साड्या घेतली.
आता काय माहिती, असं ताईने मला सांगितलं असतं ना तर दुसऱ्या दिवशी ये, दुसऱ्या दिवशी आले असते.
पहिल्या दिवशी घालतो कधी कधी.
हा, चला, आता मी आली मस्त सबस्क्रायबरच्या घरी, फॅमिली मेंबरच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आणि अपेक्षाची बहीण, अपेक्षाची आजी, इकडे मम्मी अपेक्षाची, अपेक्षाची बहीण. आपण यांच्या घरी लग्नाला गेलेलो गेल्या वर्षी. अपेक्षाला शोधून आणते. ही आमची
युट्यूब वाली.
अपेक्षा अपेक्षाला नवरा भेटला तर अपेक्षा विसरली डायरेक्ट. हा अपेक्षा.
बोल बाबू आता काहीतरी. कुछ बोलोगे की नहीं बोलोगे कुछ, कि भूल गए? लाजला. अच्छा, हे ताईंचे मिस्टर. दादा, तुमचं काय नाव?
योगेश.
अच्छा. अपेक्षा, तू सांग, तू येशील का हो माझ्या घरी? नवऱ्याला घेऊन कवा येशील ते सांग.
तुम्ही बोलवाल तेव्हा.
पोरा बिरा झाल्यावर येशील का डायरेक्ट? का दोनांचे तीन झाल्यावरती येशील का?
चालेल का तसं?
चालेल ना.
येईल.
मग?
लवकरच येईल.
ये, ये. बघ, आजीने पण नवस घेतला. असू दे, आता लग्न झाला, संपला आता विषय, क्लोज, मॅटर क्लोज झाला आता.
बिना अवताराची.
हे बघा, गणपतीची आई बघा, एकदम साधी सिंपल, बिचारी काम करून करून दमली असेल ना ताई? जाम धावपळ असते ना.
धावपळ धावपळ.
मग.
त्याच्यात दोन्ही पोरं.
हा ना, घरामध्ये कार्य असलं की तसंच.
त्याची मस्ती वेगळी.
आज आपण या ताईंच्या घरी आलोय गणपतीच्या दर्शनाला, आपले फॅमिली मेंबर रोशनी ताई. कसं वाटलं आता तुमच्या घरी आली तर?
मस्त, एकदम मस्त वाटलं. पण जेवलं नाही त्याच्यामुळे.
नाही, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी. हो, नक्की. चला, बाय. चल.
यांचा तोच चालले.
ये खुलेगा कैसे? खोल.
दे देता देता दे ध्रुव, ध्रुव कोण घ्यायचं? तू काय ते नको ना करतो, तसंच ठेव.
बाप्पा काही खरं नाही म्हणून मीच खातो. मंडळी, हा माझ्या माहेरचा गणपती बाप्पा. आणि हे आमची चिल्ली बिल्ली सगळी ना, दुर्वा, माऊ, चिऊ सगळी. केवढी मजा आली बा. आत्या आले तर मज्जा आली ग.
जाम मज्जा. मज्जा रे मज्जा. कोणाला पाहिजे घ्या.
घे ग सगळा.
माझी पडली.
घे. दार पडली म्हणते.
हा, झालं का?
काय?
हे माझे मामा अभिमन्यू पाटील. कसे आहेत मामा?
एकदम मजेत, माऊलीच्या कृपेने, गणपतीच्या आशीर्वादाने.
मस्त मस्त. नमस्कार, आज मी माझ्या मामाच्या घरी आलेली आहे इताडे गावामध्ये. हे माझे मामा 3 नंबर अभिमन्यू वृंदा पाटील. आणि आज माझ्या मामाच्या घरी गणपती उत्सव म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन छान असं झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने दोन्ही कुटुंबांनी मिळून सत्यनारायणाची महापूजा ठेवलेली आहे. म्हणून आज सत्यनारायणाच्या महापूजेचा लाभ घेण्यासाठी मी इताडे गावामध्ये माझ्या मामाच्या घरी आलेली आहे. तर मामा, तुम्हाला कसं वाटलं मी आज तुमच्या घरी बाप्पाच्या दर्शनाला आली तर?
खूप आनंद वाटला.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि हा मामांचा मुलगा अक्षय, अक्षय फेमस झाले सध्या. अक्षय सध्या युट्यूबला फेमस झाले. कसा, बरा ना?
एकदम मजेत, तू कशी आहेस?
मस्त. तुझ्या लग्नाच्या आम्ही शॉपिंग पण चालू केली.
मी नाही अजून शॉपिंग नाही झाली.
मग आम्ही चालू केली बघ, साड्या बिड्या सगळं खरेदी करत घेतले.
चांगलं आहे, चांगलं आहे.
मग भावाचं लगीन एकदम जोरदार करायचा बहिणीशी ना.
सगळी बहिणी चालते ना त्याच्या मोरी सगळ्या वस्तीला येऊ 3 दिवस बघू ना जरा आता गेले.
हा. हा. येवच बघ तर खरा तू.
आताच राहणे आवड.
तू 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 उरसात नको राहा म्हणजे झाला.
मी कशाला?
मग नवरा झाल्यावर बघू ना, 3 दिवस इकडेच येणार आहो आम्ही.
लवकर येईल त्याला वरते रूम भेटत, प्रत्येकाने वाटून द्यायचं एक एक रूम.
हा ग.
आत्याचा वेगळा, मावशीचा वेगळा, मामाचा वेगळा.
हा ग.
हा.
बहिणीशी ना वेगळा.
बहिणीचा वेगळा.
इकडं आमची मामी, मामीचं काहीतरी काम चालू आहे इकडं. असू दे, आता गणपती आहे ना घरामध्ये मग. ते आमच्या मामांच्या घरचं मस्त देवघर. देवा देवा, बहिणीचं पाकिट बघते, बहिणीच्या पाकिट 100ची नोट.
बाबा बाबा.
एटीएम घेऊन जाते डायरेक्ट. हा, एटीएम मध्ये भेटतील, कॅश नाही बहिणीच्या, चिल्लर आहे सगळी. कवरा वाजते बघ पाकिट माझा.
चिल्लर घ्या.
हा, वाट सगळ्यांना वाट. इकडे बघा, भावासने बहिणीचं पैसे कमीत घेतले.
थांब, नको काढू काही म्हणतो. तुला पाकिट दे.
सगळे चिल्लर आहे माझ्या पर्स मध्ये, नोटा नाही भेटणार, आम्ही गरीब माणसं आहो. हा, इकडे ही आमची मावशी भिनारची मावशी. इकडे बघ मावशी, बघ मला किती वर्षां बघते तू मला, बघ. हाय कर. विसरली का ग मला? नाही नाही, विसरली नाही ना.
अरे, तुझा ब्लॉग बघतो रोज.
मग बघते, मग कशाला लाजतो आवरी? बघते तरी आवरी लाजते तू. आता उद्या तू बघ तुला स्वतःला. हा, आता यांना काही मी ओळखत नाही. इकडं कोण कोण बसल्यात? इकडं इकडं रोशनी वहिनी.
ओय पिंकी इकडे बघ. हा. चला, आज आमच्या मामाच्या घरी पूजा आहे मस्त सत्यनारायणाची. गणपती बसवले म्हणून सगळे आता बिझी आहे.
ही आमची मामी आहे का?
ती मामी काय?
हा, ही मामी.
आता मला माहित आहे पण मी विसरलो.
ही मामाची सुनच.
आम्ही जाम यायचो नाही का ग मावशी, वस्ती बिस्तीला यायचो.
ही मामी दाखव आमची.
हा काय?
मामीला दाखव.
हा, या आमच्या मामी. मामी ब्लॉग बघता का नाही तुम्ही? बघा उद्या तुम्हाला बघा कशा दिसतात या. <laughs> बाबा ओय, चना डाळ चना डाळ. इकडे खूप काहीतरी पण आवाज नाही आहे काय किशोर दादा? असं कसं भाऊस रे तू? हा हसत नुसतं हसत काय भाऊस? माझ्या लग्नाला 25 वर्ष झाली आल निघले, 25 वर्ष खपली पण भाऊस काही आला नाही माझ्या घरात. हा तू कवा येशील? हा तू येशील पण भाऊस नाही यायचा. <laughs> आमचा किशोर दादा माझ्या मावशीचा मुलगा. दादा इकडे बघ. <laughs> बस घे बोलता. आमचा दादा माळकरी माणूस आहे बाबा, मस्त जेवण बिवण बनवायला लावलंय. रंजनी आली का?
नाही येला तर खूप चला.
मग आता कशाची भाजी बनवायला लावले?
गवार बटाटा
<laughs> हा अच्छा, म्हणजे इकडे बॉईल केले ना?
हिरवी भाजी, मशरूम, गुलाबजाम, पोळ्या.
ये देखो इधर बॉईल करके रखा है, अभी पकेगा थोड़ी देर में.
इकडे वरण झाले, भात झाले, पोळ्या आणि गुलाबजाम.
अच्छा हा मस्त मस्त. पण आम्ही नसणार जेवायला वहिनी.
तुम्ही घ्या, बघून आलेत ना.
नाही नाही, <laughs> आम्ही आता हे बघून पोट भरू. <laughs> चला आता इकडे सगळे बिझी माणसं आहेत. तिकडे आमच्या मोठ्या वहिनी सुवर्ण मॅडम, सुवर्ण वहिनी मॅडम नाही बाबा, सुवर्ण वहिनी हाय ते करा. अरे नंदा गावरे तुम्हाला फेमस करायला येते तरी पण तुम्ही नुसती लाजता. हा हो, नंदच कामा टाकून येते तुम्हाला दाखवासाठी ना.
हाय,
ह्यो गणपतीचा मला थांब तिकडे उभा राहतो, थांब थांब तिथे तुला याने फोन पण नाही केला तरी आम्ही पण आले बघ. हा तरी पण आलो आम्ही.
करत नसतं गणपतीला.
हो काय, हो काय, आम्हाला का माहिती विसर्जन विसर्जन काय.
हा, प्रेमापोटी यायला लागतं, विसर्जन नाही. आता पुढच्या वर्षी वाटलं नको
<laughs> शेवटच्या वर्ष आहे तुझं म्हणून. हे आमच्या मामाची नात. व्हिडिओ काही बघते का नाही सांग आता, तुझा ब्लॉगच येत नाही आता किती दिवस. <laughs> चला टाटा बाय बाय. घरी नाही चल. ओ दर्शन घ्यायचं घेतला नाही. नाही नाही नाही. इथे सगळ्याजणी मस्त जेवणाची तयारी चालू आहे. इकडे मस्त कटिंग बिटिंग करून देतात.
आणि इकडे यंदा कर्तव्य आहे.
हा हा हा, मी इथं नाव विसरलं, मी इथं नाव का हा सलो आमच्या हो सलोनीचा या वर्षी कर्तव्य आहे. इकडे बघ कोण मस्त सुंदर पोरगा असेल तर फटाफट या. बटन बटन यार तुम्ही तर व्हिडिओ बघा माझं. Play button, direct play button तर तुम्ही सांगता, प्ले बटन साठी मला फेमस तर करायला लागेल का नको काही?
मग मग नाही. हा, मी विषय जरासा वळला आपला. सोनाली मॅडमचं लग्न करायचं आहे, यंदा कर्तव्य आहे. एकदम हँडसम पोरगा पाहिजे आम्हाला, हँडसम, आमच्यासारखा हँडसम पाहिजे हा का. इत्ताड्याचा जावाई शोभला पाहिजे, एक नंबर जावाई ना. तिकडे तो जावाई भाजी बनवायला दिला नाही. देवा देवा, तुम्ही जावाई ना पण जेवण बनवायला होता. हा, काय बोलायचं तुम्हाला? हा, काय बोलायचं तुम्हाला? जावाई ना तुम्ही भाज्या बिज्या बनवायला होता, आता आहे का नाही? <laughs> जावाई झाला ना. रोशनी वहिनी, जावाई आहे का नाही बोला? मग हा, तुम्ही भाज्या बिज्या बनवायला बोलता डायरेक्ट जावाई ना, काही हे का नाही? बहिणीशी बिनिशी ना बोलत असं नाही. इकडे माझ्या मामाचा मुलगा रोशन पाटील, रोशन पाटील असं काय नाही, माझ्या मावशीचा मुलगा आहे. या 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 घरचा पोरगा पण ना जावाई पण, दोन नाती चालू होते बरं. बाय बाय करा सगळे, चला बाय बाय. नाही नाही, जेवण अजून तुमचं झालाच नाही, चाललो अजून जेवायचा टाइम पण नाही झाला. चला चला, हे बघा इथं मस्त जेवण बनवायची तयारी चालू आहे. आज पूजा आहे ना सत्यनारायणाची. उम्याच्या घरच्या गणपतीचा 5वा वर्ष ना मावशी? 7वा का? 7वा वर्ष आहे आणि शेवटचं वर्ष आहे, त्याच्यामुळे सत्यनारायणाची पूजा घातलाय आणि त्याचं जेवण इथे बनतंय. चलो आता बाप्पाचं दर्शन घेऊयात उम्याच्या. चलो, आमचा मामा बसले इथं. मामा थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरा माझ्या मामा. इकडे माझे मामा रामजी पाटील. मामा कसं आहे, बरं आहे ना? मामाचं ऑपरेशन झालं डोळ्यांचा, मामाला काही बघायला यायला भेटलाच नाही. त्या दिवशी आलता तर तू भेटला नाही मामा. बऱ्याच ठिकाणी जाऊन आले. थांब, देवाच्या पाया पडत आहे. बाबू बाबू युगाशी इकडे बघ, आत्या परत आले बाबू, आत्या परत आले. बघतो बघतो तो पण बघतो. तू काय परत जायला बसली का? दुपारपासून जाम इकडे तिकडे फिरलो, जाम इकडे तिकडे आमंत्रण अजून जायचं आम्हाला बऱ्याच ठिकाणी. बघा माझ्या 2 नंबर मामाच्या घरी आता आले मी आणि मस्त सत्यनारायणची पूजा इथे मांडलेली आहे आणि मस्त गणपती बाप्पा. 2 नंबर मामाच्या घरी आल्या, मस्त मोदक कोणी बनवलेत? मोदक जाम घरी सगळे बनवले, तुम्ही बनवले? गणपती बाप्पाच्या बहिणीने बनवले. हा हॅलो, न्यूज वाले येतील का?
सलोनी बनवले.
येतील इकडं न्यूज वाले येतील. हा न्यूज वाला आले तिकडे, तू इकडे पळाले. न्यूज वाला आले तिकडं, MDS. हा तुझा इकडे न्यूज चालू आहे का?
याला स्वयंपाक गेला फेमस का?
बाबा दादा सुगंध जाम भारी सुटले, असं वाटतं जेवणच जावं आता. दादा की थांबू का नको जेवायला?
गावाला थांब गावाला.
मस्त.
जाम भारी सुगंध सुटलाय.
शेंगदाणा टाकले ते.
माळकरी माणसाला बरोबर शाकाहारी जेवण येतं बनवतं नाही का? चल आता सरवलीला.
सरवलेला पण.
आत्याची पोरी माझ्या.
म्हणून म्हणजे तर.
पण तुला कसं माहिती पण रोशन, तू माझ्यापेक्षा किती दिवस मोठा असतो बारकास?
तुझ्यापेक्षा मोठा सॉरी मलाच माहित नाही.
ए मामी, माझ्यापेक्षा मोठा आहे हो.
नाही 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 अरे ही नवीन होती ना, मी आठवीला होतो.
रोशन, किती दिवस? तू नापास झाला असशील.
नाही, मी नापास नव्हतो.
अगं मोठा यो.
काय बोलतोस? किती दिवस? 21 दिवस.
अरे आधीच मेली तर यो 2 महिने होता ना, तू मागच्या झालीस.
म्हणजे 2 महिने मोठा माझ्या यो.
माझ्या पुढे कशी गेली दिशा?
शाळेत पाठवली असेल तिला.
तू नापास झाला असशील.
नाही, मी नापास नव्हतो.
यो यो अभ्यासान काही हुशार नव्हता ना, एक सेकंड नापास व्हायचा म्हणून माझ्या माघार आलता यो.
अभ्यासमध्ये एक नंबर होता माझा.
हो का? मग तू आठवीला कसं ना, मी नववीला कशी सांग बघू आता.
तेच मी गणित करत होतो.
मग मी मोठा.
याही मला लेट टाकला असेल शाळेत.
हे रोशन माझ्या 2 नंबर मामाचा मुलगा, पण आम्ही दादा बिदा काही बोलत नाही.
तू मला पहिले अशी पैसे द्यायचे माहिती ना, आता ना द्या.
देऊ का? बाकी ना फक्त चिल्लर आहे माझे, चिल्लर चिल्लर लोक आहे की आप तुम.
ही आत्याची पोर,
तुलाच नाही नोट लागतात.
मग आता तू मोठा झाला, आता तुला चिल्लर देऊन कशी जमल?
ही आत्याची पोरगी.
ए वहिनी बाग नवरा पैसे मागतो माऊल्या.
बाबाला बी दाखव, बाबाला दाखव दोन नंबर.
हा बाबाला पण दाखवलं. आम्ही दोघा जण बारीक होतो ना, दोघा जण म्हणजे सचिन बिचिन. मी आलो नाही तशा मला जाम त्रास द्यायची, पाणी दे, जेवायला दे, ह्या दे, त्या दे. चला बाय बाय आता. हो हो, न्यूजवाला आले ना तिकडं, न्यूजवाला आले, जा पटकन टीव्हीला यायला जा.
आवरी बारी बहिणी काय गरज आहे?
ये.
आपण जे केले ना.
जाओ जाओ यार जाओ.
बातमी द्यायची का?
हा का माझ्या जेवण नको देव, माझं काही न्यूजचं चॅनल नाहीये तिकडे.
काय देऊ?
तो आले त्याला इथं बोलो.
काय देऊ आता?
त्या सांग मी माझ्या भावाच्या घरी आले गणपतीच्या दर्शनाला. मेरे भाई के घर पे आज गणपती बाप्पा का सातवा साल है. अर्धी मराठी बोल, अर्धी हिंदी बोल, तो पण तसाच बोलतो. ही माझी 2 नंबर मामी केशर मामी आणि या आमच्या मामींच्या 3 नंबर, 3 नंबर का 2 नंबर सुनबाई, 2 नंबर सुनबाई, 2 नंबर वहिनी. पण शेवटचा वर्ष होता, आमंत्रण करायला पाहिजे होतास, तरी पण आम्ही आलो बघ. कवरा जीव आमचा मामा सोना मामी सो म्हणून आले. सॉरी बोलून का होणार, आता गणपतीचं दर्शन पण घेतलं आम्ही. हा दरवर्षी फोन येतो, या वर्षी फोनच नाही आला. मी पोराला पण विचारला, उम्या मामाचा फोन आलता का नाही?
अगं अंकिताचा नंबर ना माहिती कोणला, ते याचा नंबर ना माहिती.
हा
मग आता त्यांनी कोणला केला केला आम्हाला तर माहिती.
केलाच नाही त्यांनी, कोणालाच केला नाही. फक्त सासूरवाडीला फोन केले पोऱ्यानी. जरा बोल जरासा.
ए बाबा, आपला नंबर नाही.
हा नाही थांब, उम्या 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 बरं सासूरवाडीला फोन केले, बहिणीला फोन केला नाही. उम्या ज्याला कुठं नाही वहिनी मस्करी करते हा का, नाही तर तुम्हाला वाटायचं काय माझ्या माहेरी जाते. <laughs> चला चला आता जा. अरे माझी ही बहीणच कुठं होती? अरे नवरा जेवायला पण हे माझ्या पण पाया पड. चल, कवा पडली नाही आज, पडूनच घे तुझा बस झाला.
मोठा कोण मलाच नाही माहिती.
पर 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 बाया.
त्यांच्या कोंबड्याला पडून.
ही रंजा मॅडम माझ्या मामाची मुलगी. एका नात्यामध्ये, पहिल्या नात्यामध्ये मामाची मुलगी, दुसऱ्या दुसऱ्या नात्यामध्ये माझ्या मामाची सून, मावशीची सूनबाई.
आता नको सांगू तू पण मला. अरे तू असं सांगते ना, मग कुठली कुठली विचारता, तू दोन नाती कशाला म्हणते?
हा. असू दे ना, मग माहिती कसा परत?
भाऊ का भाऊ नाही
नाही नाही नाही, तू सांग, म्हणजे तू मामाची पोर, माझ्या मावशीचा नाता कोण चालवी?
मग तो नंतर असल्यावर कार्यक्रम केला तर माझा मुलगा नाही बनवला.
हा, मावशी तर आमच्या गेली. ऐ, मामा सासऱ्याची तर आले तू, मामा सासऱ्याची तर आले.
माझी आईच आहे.
एका नात्यामध्ये आईस, एका नात्यामध्ये मामी सासू.
चालली का लगेच पण.
मग आता वस्ती राहू ग.
राणा
काय माहिती तुम्ही वस्तीला आले, मी वस्तीला झालात तुम्ही.
राणा.
सो आता माझ्या मुले याचा कारभार थांबल जरासा, याचं चालू होऊन दे जरासा. मी चाललो आता. मस्त जरा टकाटक उभ्या राहा न जरा सांगा बोला जरासा.
आण त्याला इकडं.
मग चला चला चला, bye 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 bye.
इकडं आण ना त्याला. का हो द्यावा एक टाइम.
हे बघा, इकडे मस्त पनीर चिल्लीची तयारी चालू आहे. पनीर पकोडे झालं करून, आता पापड तळायला घेतले. हे देखो.
हो ना, कमी.
या सगळी ए, सगळ्यांनी जेवायला बोला का सगळ्यांनी जेवायला.
हा, सगळी जेवायला या.
हा, ये परत सगळं खप्पल गणपती पण जातील शिलावतील.
नाही संपणार नाही.
अगं संपतील.
नाही.
विसर्जन होईल देवाचा. लोका म्हणजे नाही नाही, म्हणजे लोकांच्या जवळ जोपर्यंत सगळं खपल इकडं.
देवाचा विसर्जन होईल.
ही माझ्या आत्याची पोरगी. त्यामुळे तुझं ए इकडं कर, तुझं नाव दीक्षा ना?
या देवाला गणपतीला.
हा, भूमी दीक्षा ती. हा, म्हणजे नवऱ्याकडचं तिचं नाव आहे भूमी आणि माहेरकडचं नाव आहे पार्वती, शंकर पार्वती.
हीच अशीच पॅटर्न मध्ये हीच ग.
हा. तर इकडं आमची पन्नू बरीच उच झाली ग.
हा.
लगे एका सेकंद नावरी उच झाली का?
देव देव. काय बोलते?
तर या माझ्या आत्याच्या मुली, ही मोठी, ही छोटी, नाही सगळ्यात छोटी. हा, अजून दोन आल्या नाही, त्या पण येतील.
याला येऊन गेलं, येऊन गेलं.
येऊन गेल्या. हा ग, न मग बाईस.
बाईशेला आता.
आता येणार हं? म्हणजे वस्तीला येणार. आणि ही आमच्या आत्याची सुनबाई. इधर देखो वहिनी. हा हा, आमच्या वहिनीचं नाव सांगून दे, मोनिका. कसं माहित असेल तुझं नाव? कसं माहित असेल लोकांना सांग बघू.
आमच्या गावाची बरीच ओळखतात तुम्हाला.
हा, मग बघतो ना लोका.
ओय ओय, काम कर.
पण कवा येशील आमच्या ते सांग तू. माझे किती वेळा झालं, तू कवा येशील?
म्हणून दादाच्या लग्नाला
त्याच्या लग्नाला जाम टाइम अजून. त्याने लगीन पण केलं, त्याने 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 लगीन केलं तर बरं, अजून लग्नाला बोलवायला का सांगायचं अशा पोरांचा काही आहे का पत्ता आताच्या?
नाही म्हणणार तो. लगेच जे नाही आणणार तुला.
काय काय वहिनी, काय बोलते तू जत्रेचं काय? हा, जत्रेचं आमंत्रण केला तर दादाला ते एकट्यालाच पाठवले. तू तर आलीच नाही. नाही, एकदा आली तर लगेच गेली, जेवली पण नाही, तशीच गेली. मग मग नंदची तर पण यायचं ना. मंडळी, आता मी आले माझ्या आत्याच्या मुलीच्या घरी, सरवलीला. सरवली पाडा नाही हो, सरवली पाड्याला गणपती बाप्पाच्या दर्शनाला मस्त. आणि आमच्या आत्याचे नातीच बघा. नाही, लाजली पोरगी, लाजली रे लाजली. हे आमचे भाऊजी दोन्ही पण, म्हणजे माझी जी मोठी आत्या आहे ना त्यांचे जावई, हे कुक्षाचे जावई आणि हे भाऊ तुम्ही कोंढेरीचे. हा सॉरी, नाव विसरली. कसे बरे आहेत ना? कधी याल कोपरला तुम्ही? एकदा आले तुम्ही, कधी याल?
येऊ येऊ.
मला ओळखली का पण? ओळखली ना? ऐ, तू कवा आलते आमच्या त्या जेवायला सांग बघू. मी जेवून पण जेवलो, तू कवा येशील? तू ए, थांब ना, जेवायचं लांब जेवला, पाणी ते प्यायला आमच्या त्या, पाणी तरी भेटेल आमची घरा. हा, मोनिका बोलते येऊ येऊ, येते न तशीच पला दे. हे बहिणीच्या इथं किती वेळ आली सांग तू मला. हा, मी विचारेन ना का? हा काय?
त्या बाजूला आले तुमची ते यायची राव कसं सांग तुम्हाला.
तू ये ये, नक्की ये आमच्या दया, लवकर ये. चला मंडळी, आता बसलोय आम्ही मस्त जेवायला पार्वत संजय घरा. म्हणजे आम्ही तिला पहिल्यापासून पार्वत बोलतो, पण इकडे तिचं नाव चेंज आहे. या मंडळी, जेवायला मस्त जेवणामध्ये चपाती, पनीर चिल्ली, वाटाण्याची भाजी, मिक्स भाजी. तर मंडळी, आता करते ब्लॉगचा एंड, कारण की ब्लॉग असाच खूप मोठा झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा.